अवसरी बुद्रुक येथील विद्या विकास मंदिर शाळेतील मुलांनी गणपती बाप्पाचे ढोल ताशा लेझीमच्या तालावर गणपती बाप्पाची मिरवणूक काढून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न केली. शाळेतील मुलींनी नऊवारी साडी परिधान करून मिरवणुकीत सहभाग घेतला. शाळेतील मुलांनी गणपती बाप्पाचे घोषणा देत बाप्पाचे स्वागत केले. विद्या विकास मंदिर शाळेच्या पर्यवेक्षक माधुरी खानदेशी, प्राचार्य Ankush Taware sir, Rohidas Shinde sir, S L Chavan sir आणि शिक्षकांच्या उपस्थितीत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. गणपती बाप्पाची महाआरती उपस्थित शिक्षकांच्या हस्ते संपन्न झाली. मुलांना प्रसाद वाटप करण्यात आला, अशी माहिती विद्यालयाचे प्राचार्य माधुरी खानदेशी यांनी दिली. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.